आपली औद्योगिक तथा सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी गौरवास्पद आहे. करिता आपणास मूकनायक बुलढाणा हा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. बुलढाण्यासाठी, शहरासाठी नव्हे तर जिल्ह्यासाठी भाऊ अमोलदादा हे आमच्यासाठी भूषणावह बाब आहे, कारण आमच्यातील एक व्यक्ती इतका मोठा झाला, परंतु त्या व्यक्तीनं समाजाशी जी नाळ आहे, जमिनीवर जे राहणं आहे, त्यांच्या कन्येचा या ठिकाणी विवाह झालेला होता. तर बुलढाणा शहरामध्ये जितक्या मागासवर्गीय वस्त्या आहेत, जितक्या वस्त्या आहेत, कारण एका फेसबुकवर कमेंट आलेली होती, दादांना सांगितलं होतं मला की बाबा ते काहीतरी कोणीतरी तो प्राणी बोललेला आहे, तू त्याला उत्तर दे. कदाचित त्याला ते माहिती नव्हतं, म्हणून मी त्याला लगेच उत्तर दिलं होतं की फक्त मोठा महल नाही तर साहेबांनी केलेलं कार्य तर जवळपास सर्व समाजाला माहीतच आहे दादांचं, परंतु मुलीचं ज्या टायमात मंगलपरिणय या ठिकाणी होता तर मोठ्यापासून तर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नाची आमंत्रण पत्रिका दिलेली होती. हे कार्य भाऊचं, दादाचं आहे आणि म्हणून समाज त्यांच्यासोबत आहे. जसा समाज त्यांच्यासोबत आहे, दादांना आश्वासन दिलं की आपल्याला सगळ्याला पूजाताईसोबत राहायचं आहे, संजू भाऊसोबत जायचं आहे. समाज या ठिकाणी जरी संख्या कमी असेल परंतु हे वार्डातले मोजके लोक या ठिकाणी आलेले आहेत. एका एकाच्या पाठीमागे 100-100, 200-200 लोक आहेत. अशा या चळवळीत काम करणाऱ्या समाजाचा तुमचा पाठिंबा भेटलेला आहे आणि केलेल्या कार्याचा गौरव होत असतो. ते म्हणतात ना की बा माणूस मेल्यानंतर मी किती चांगला होतो हे कळतंय. जेव्हा स्मशानात आपण जातो तेव्हा मेल्यानंतर, परंतु दादा तुमचं जिवंतपणे तुमचं वाह वाह उराला, भाऊ तुमचा देखील तसंच उराला. मी तुम्हाला मूर्तीमध्ये सांगितलेलं होतं भाऊलं की निर्वाण प्राप्त करणे दोन प्रकार आहेत, निर्वाण आणि मरण. तर निर्वाण म्हणजे मृत्यूच्या नंतरही जिवंत राहणे. असे तुमचे कार्य तुम्ही या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. तुम्हाला दोघांना माझ्या शुभेच्छा. घ्या घ्या दादा, या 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 या.
बाळू ये समोर.
Thank you.
चला चहा या.
सगळ्या उपस्थितांना.